बातमी महत्वाची आहे. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी वादग्रस्त वक्तव्यावरून पूर्णपणे घुमजाव केलाय. आज न्यायपालिका निष्पक्ष नाहीयेत, न्यायपालिकेच्या अनेक निर्णयांमधून जाती व्यवस्थेचा वास येतोय असं वक्तव्य आव्हाडांनी केलं. बाबासाहेब आंबेडकर यांनी न्यायपालिकेत ही आरक्षण ठेवायला हवं होतं. न्यायव्यवस्थेत आरक्षण न देऊन 80% समाजावर अन्याय केलाय असं वादग्रस्त वक्तव्य आव्हाड यांनी केलं होतं. मात्र आपण तसं बोललोच नाही असं म्हणत आव्हाडांनी आता यू टर्न घेतलाय.
काही काही जजमेंट्स अशी येतात की आपल्याला पटकन कळतं की याच्यात कुठेतरी जातीचा वास येतोय. That is not expected from judiciary. Judiciary non biased असली पाहिजे, जात व्यवस्थेच्या बाहेर असले पाहिजे, अशी संविधानाची अपेक्षा आहे. पण इथे वकील वर्ग मोठ्या प्रमाणात बसलाय. खरंच असं होतं का? आत्ता कुठेतरी बार काउन्सिलमध्ये बहुजन लोक दिसायला लागली, नाही तर बारमध्ये बहुजन होते? अरे ज्यांच्या पिढ्यात शिकलेला नव्हतं ते बारमध्ये कुठे जाणार आहेत? हा, ते बारमध्ये जायचे, पण.